हाय मैत्रिणींनो, दीपावलीचे दिवस आले आहेत, मग फराळ तर झालाच पाहिजे. चला तर मग आज मी बेसन लाडवाची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. जाड कढई घ्यायची आणि नंतर ती गरम करायची. मी जे दोन वाटे बेसन घेतलेलं आहे, एकसारखं पंधरा मिनटं हलवलं आहे. मस्तपैकी ते बेसन भाजायचं, लालसर कलर आला की त्यात मी एक वाटी तूप घातलेलं आहे. हे अगोदर पण पंधरा मिनटं भाजायचं आणि तूप घालूनसुद्धा पंधरा मिनटं ते भाजायचं. छान एकसारखं होस तोपर्यंत लालसरपणा आला की आणि ते सुटसुटीत होत जातं जसं भाजल तसं. कमी गॅसवर हे बेसन भाजायचं आहे. ह्याच्यात मी दीड वाटी तूप तूप घातलेलं आहे. दोन वाटी बेसन आणि दीड वाटी तूप असं ह्याचं प्रमाण आहे. बघा किती छान कलर आला आहे त्याला एकसारखा. आणि तूप पण एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं. त्याचा घट्ट असा गोळा तयार झाला पाहिजे, जास्त पातळ नाही करायचं. ह्याच्यात लगेच पातळ होतं, त्यामुळं हळूहळू तूप घाला. ते घातलं की छानपैकी हे बघा एकसारखं असं व्यवस्थित बेसन भाजून घ्यायचं, म्हणजे वास येत नाही बेसनच्या लाडवाला. नंतर एका परातीत किंवा ताटामध्ये ते मिश्रण सगळं काढून घ्यायचं आणि ते थंड व्हायला मी रात्रभर ठेवलेलं आहे. तुम्ही सकाळी भाजलं तरी संध्याकाळी वळू शकता लाडू, किंवा रात्री भाजलं तरी सकाळी वळू शकता. थंड झालं की छानपैकी ते त्यात आपण बारीक केलेली साखर घालायची आहे. बघा किती छान झाले, छान पीठ आहे असं घट्टसर, खूप छान होतात हे लाडू. एकदम सोपी रेसिपी आहे, कोणीही करू शकतं सहज, सुगरणच करू शकते असं नाही, साधी माझ्यासारखी बाई करू शकते हे लाडू. ह्याच्यात मी दोन वाट्या बारीक केलेली साखर मिक्स केलेली आहे. बेसन आणि साखर एकजीव करायचा हाताने व्यवस्थित आणि नंतर लाडू वळून घ्यायचे. खूप साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही सहज करू शकता ही रेसिपी. रेसिपी नक्की ट्राय करा. स्वस्त खावा, मस्त राहावा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. किती छान झालेत लाडू बघा, पेढ्यासारखे लाडू होतात. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. हॅपी दिवाळी.